मालवण तालुका मसुरे गावी इंजरकर सावंत. मालवण तालुका मसुरे गावी इंजरकर सावंत. इंजरकर सावंत घालती त्रैवार्षिक गोंधळ. इंजरकर सावंत घालती त्रैवार्षिक गोंधळ. रवळनाथाच्या आशीर्वादाने ठरवती एक तारीख. रवळनाथाच्या आशीर्वादाने ठरवती एक तारीख. ठरवती एक तारीख घालती इंजरकर सावंत. त्रैवार्षिक गोंधळ घालती इंजरकर सावंत. चाकरमानी माहेरवाशिनी मानकरी आणि स्थानिक. चाकरमानी माहेरवाशिनी मानकरी आणि स्थानिक. मानकरी आणि स्थानिक घालती इंजरकर सावंत. त्रैवार्षिक गोंधळ घालती इंजरकर सावंत. अखंड सेवा पार पडावी मागणे हेच देवाक. अखंड सेवा पार पडावी मागणे हेच देवाक. मागणे हेच देवाक घालती इंजरकर सावंत. त्रैवार्षिक गोंधळ घालती इंजरकर सावंत. वैशाख शुक्ल मराठी महिना इंग्रजी मे महिन्यात. वैशाख शुक्ल मराठी महिना इंग्रजी मे महिन्यात. करतो आमंत्रण आम्ही भाविक यायचं प्रसादाला जेऊक. करतो आमंत्रण आम्ही भाविक यायचं प्रसादाला जेऊक. त्रैवार्षिक गोंधळ घालती इंजरकर सावंत. त्रैवार्षिक गोंधळ घालती इंजरकर सावंत. मंडळी, सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तालुका येथील मसुरे गा गावी श्री आई भवानी मातेच्या त्रैवार्षिक गोंधळाला सहकुटुंब सहपरिवारास आग्रहाचं निमंत्रण. नक्की यायचं.